नमस्कार मंडळी, Mrs KO मध्ये आपलं स्वागत आहे. खाताय ना, खायलाच पाहिजे. पापलेट रश्श्यासाठी पापलेट कापून घेऊया. पापलेट साफ करून घेऊया. सर्वात आधी त्याची खवलं साफ करून घेऊया. मग त्याची पंख कापून घेऊया. मग शेपटीही कापून घेऊया. आता रश्श्यासाठी त्याचे पीसेस करून घेऊया. शेवटच्या पीसेसला थोड्या चिरा मारून घेऊया. तिरक्या चिरा मारल्या तर अजून मजा येते. आता आपण त्याचं पोट साफ करून घेऊया. अशा प्रकारे पापलेटचे पीसेस करून झालेले आहेत. दुसराही पापलेट आपण तसाच साफ करून घेऊया.
माकलीनी काजल लाविला र, माकलानी पिसारा फुलविला र. शेंडोनी कोशा चरविला र, ढोम्यानी ढोलकाय
अशा प्रकारे आपले पापलेट साफ करून झालेले आहेत.